नमस्कार, आपण अ, माजलगाव तालुक्यातील गुजरवाडी या गावामध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपण पाहू शकता अ, पूर्ण मराठा बांधव हे आंतरवाली सराटीच्या दिशेनं या ठिकाणी निघालेले आहेत आणि बरेच गावागावामधून अ, खेड्यापाड्यातून, ग्रामीण भागातून, शहरी भागातून अ, बरेच असे आंदोलक अ, आंतरवाली सराटीच्या दिशेनं या ठिकाणी निघालेले आहेत. आणि आपण पाहू शकता हे पूर्ण अ, कॅमेरा आंदोलक हे या ठिकाणी अ, आंतरवाली सराटीच्या दिशेनं निघालेले आहेत. आणि आपण अ, आपल्यासोबत अ, अ, मराठा आंदोलक अ, बालासाहेबजी येवले सर आहेत. आपण त्यांच्याशी या संदर्भात थोडी चर्चा करणार आहोत. अ, सर, काय सांगू शकाल या मराठा आंदोलकाच्या विषयावर?
दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबई येथील आझाद मैदानावर आमचे श्रद्धास्थान संघर्ष योद्धे आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईमध्ये आंदोलन होणार आहे. आणि या आंदोलनातील प्रमुख मागणी अशी आहे की ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या नाही त्यांना देखील मराठा व कुणबी एक आहेत म्हणून सर्वांना कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्यात यावे. त्यासाठी आदरणीय मनोजदादांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्रातील प्रत्येक गावातून मराठे मुंबईकडे निघालेले आहेत. आमच्या गावातून आज सकाळी ज्येष्ठ मंडळींची एक गाडी गेलेली आहे, ही दुसरी गाडी आता युवकांची निघालेली आहे आणि आम्ही मुंबईच्या दिशेने निघालेलो आहोत.
बरं, अ, आता तुम्ही जे आंदोलनाला निघालेला आहात तर अ, आता तुम्हाला किती दिवस लागतील परत यायला हे तर तुम्हाला माहीत नाही, मग तुम्ही काय सोबत घेऊन चाललात, म्हणजे काय काय साहित्य तुमच्यासोबत आहे?
परत येण्याची आम्हाला चिंता नाही. आम्ही सोबत सगळं साहित्य घेतलेलं आहे, कपडे घेतलेले आहेत, अंथरूण पांघरून घेतलेलं आहे, स्वयंपाक बनवायचं साहित्य घेतलेलं आहे. हे आंदोलन आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली किती दिवस जरी चाललं तरी आमच्या मागण्या मान्य होईपर्यंत महाराष्ट्रातील प्रत्येक गावखेड्यातून जो मराठा मुंबईच्या दिशेने निघालेला आहे, आदरणीय मनोजदादांचा आदेश येईपर्यंत आम्ही गावाकडे येणार नाहीत. जोपर्यंत मनोजदादा आम्हाला सांगत नाहीत की तुम्ही परत जा, तोपर्यंत आम्ही मुंबईमध्ये ठाण मांडून बसणार आहोत.
बरं, आता आंदोलनाचं अ, हायकोर्टानं तुम्हाला आदेश दिलेला आहे अ, आंदोलनकर्त्याला की आंदोलन फक्त आझाद मैदानात एकच दिवस केलं जाईल. आता तिथं फक्त पाच हजार लोकांचीच अ, मुभा दिलेली आहे आंदोलनकर्त्यासाठी. तर अ, आता तुम्ही गावोगावातून इतके लोक निघालेला आहात, त्याबद्दल काय सांगू शकाल?
आदरणीय मनोजदादांच्या नेतृत्वाखाली आमचं जे आरक्षणासाठीचं आंदोलन आहे ते स संविधानिक मार्गाने, लोकशाही मार्गाने आंदोलन आहे आणि आम्ही आझाद मैदानावर आंदोलन करण्यासाठी आम्हाला जागा मिळावी यासाठी आदरणीय मनोजदादांची जी वकिलांची टीम आहे ती कोर्टामध्ये जाणार आहे.